क्रांतिकारी जय भीम काल छत्रपती या ठिकाणी आर एस च्या विरोधामध्ये जो आक्रोश मोर्चा झाला त्या मोर्चामध्ये भीमराज सेने सक्रिय पाठिंबा दर्शवला आणि आम्ही मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहिलो मग आम्ही हे नाही पाहिलं तो मोर्चा कुठल्या पक्षाचा आहे मोर्चा होता विचारधारेचा जी विचारधारा या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये विखारी जातीवाद पेरते ज्या लोकांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिवंत असताना त्यांची प्रेतयात्रा काढली जी या देशातील पहिली आतंकवादी संघटना आहे मग तिच्या विरोधामध्ये कोणीही असेल आज काल ज्यांनी मोर्चा काढला ते असो किंवा मग डावे असो किंवा उदवी असो जो आर एस एस च्या विरोधात बनेल हेमरासेना त्याच्या पाठीशी असेल आमची ताकद पाहून या महाराष्ट्राचा महसूल मंत्री ज्याला धड बोलता येत नाही वाकड्या तोंडाचा बावन कुडे म्हणाला की आर एस एस वर बंदी घालणारे देशद्रोही आहेत अरे मिस्टर बावन कुडे या देशाचा इतिहास आहे एकोणीशे सत्तेचाळीस ला या आर एस वर बॅन लागली होती या जो या देशाच्या तिरंगा झेंड्याला मानत नाही जो या संविधानाला मानत नाही तो देशद्रोही आणि तुम्ही त्या देशद्रोहीची नाचाही जाऊ भारतीय जनता पार्टी ज्या आर एस एस डोक्यावर चढवते ना त्या आर एस एस हा या देशातला पहिला आत्तावादी संघटन आहे त्यामुळे मी या ठिकाणी त्या, त्या बावनकुळेचा जाहीर निषेध करतो आणि चेतावणी देतो बावनकुळे तुझ्या घरात घुसून तुला फटकावण्यात येईल मीमराज सैनिकचा तुला इशारा आहे तुला महाराष्ट्रात फिरू देणार नाही राहिले आर एस एस ची गोष्ट तर आर एस एस ला कदापि ही स्वीकार करणार नाही आर एस एसने जर आपले माकडसाडे बंद नाही केले जर आपला मनोवाजी अजेंडा बंद नाही केला भीमसैनिक देखील आता यापुढे वन टू वन त्यांच्याशी लढतील याची नोंद आरएसएसने घ्यावी